नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण पाहूया ओल्या पावट्याची उसळ. काही ठिकाणी त्याला वरणेसुद्धा म्हणतात. त्यासाठी इथे मी अर्धा किलो ओले पावटे घेतले आहेत. हे ओले पावटे शेंगा सोलून एवढे झाले आहेत आणि 2 वांगीसुद्धा घेतली आहेत. आता इथे आपण एक मसाला करायला घेऊया. त्यासाठी इथे मूठभर सुके खोबरे मी भाजून घेतले आहे. कढईमध्ये चमचाभर तेल टाकून त्यामध्ये एक मोठा कांदा पातळ उभा चिरून छान तेलावर भाजून घेणार आहे. त्यामध्ये 1 चमचा तीळ, थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या आणि अर्धा चमचा जिरेसुद्धा घातले आहे. आता हे छान गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे आणि छान मिक्सरला लावून त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. या वाटणामध्ये कोथिंबीर नक्की घाला, त्यामुळे चव फार सुंदर येते. आता हे सर्व मिश्रण मी मिक्सरला लावून घेत आहे. रेसिपीमध्ये खूप टिप आणि ट्रिक सांगितले आहेत, त्यामुळे रेसिपी स्किप न करता संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आता इथे कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घातले आहे आणि त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घातला आहे आणि थोडी कोथिंबीरसुद्धा घातली आहे. कांदा छान गुलाबी झाल्यावर त्यामध्ये आले लसणाची पेस्ट घालायची आहे 1 चमचा आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि पाव चमचा हळदसुद्धा घालायची आहे आणि 1 चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा घालायची आहे. आणखीन मग त्यामध्ये पावट्याचे दाणे घालायचे आहेत आणि छान तेलावर परतून घ्यायचे आहेत. पावट्याचे दाणे जरा उग्र असल्यामुळे जरा जास्त वेळ परतायचे आहेत आणि मग त्यामध्ये गरम पाणी घालायचे आहे आणि झाकण ठेवून 10 मिनटं बारीक गॅसवर उकळी काढायची आहे. 10 मिनिटांनंतर त्यामध्ये 2 वांगी त्याचे 4 भाग करून घालायचे आहेत आणि पुन्हा 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचे आहेत. वांगे आणि दाणे शिजल्यावर त्यामध्ये आपण जे वाटण केले होते ते घालायचे आहे आणि छान एकसारखे ढवळून 5 मिनिटं आणखीन उकळी काढून घ्यायची आहे. या रेसिपीला लागणाऱ्या साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. या रेसिपी संबंधीचा मोठा व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड केला आहे, तुम्ही चेकआउट करू शकता. हे पहा, उसळ इथे छान आता मस्त तयार झाली आहे. आता इथे आपण उसळ सर्व करूया. मस्त भाकरी आणि मिरचीचा ठेचा एकदम मस्त मेनू झाला आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.